कायद्यानुसार ज्याप्रमाणे वडिलोपार्जित प्रॉपर्टीमध्ये मुलाला व मुलीला हक्क मिळतो तेवढाच हक्क आईला देखील मिळतो, मात्र तिला स्वतःहून वाटपासाठी दावा करता येत नाही. आई ही वर्ग एक ची वारस असते, म्हणून येथे ही देखील बाब लक्षात घ्या की तिचा जो मयत मुलगा आहे त्याच्या प्रॉपर्टीमध्ये तिला समान हक्क मिळतो, म्हणजेच जो हक्क त्याच्या बायकोला व मुलांना मिळणार तेवढाच आईला देखील मिळतो. तसेच वडिलांच्या निधनानंतर जर मुलं वडिलोपार्जित प्रॉपर्टी असेल आणि त्याच्यामध्ये जर वाटा विभागत असतील तर इतरांप्रमाणे आईला देखील समान वाटा मिळतो, ही देखील बाब लक्षात घ्या. तसेच आईला तिच्या पात्र मुलांकडून निवारा असेल किंवा देखभालीचा खर्च मिळवण्यासाठीचा अधिकार हा मिळतो. आणि जी काही मालमत्ता आईला मिळालेली आहे, तिच्या हिश्श्यास मिळालेली आहे, ती त्या मालमत्तेचा पूर्ण अधिकार ठेवत असते. तिला ती मालमत्ता विक्री करण्याचा, बक्षीस देण्याचा, त्याची विल्हेवाट लावण्याचा पूर्ण अधिकार प्राप्त होत असतो. परंतु तशा मालमत्तेची विल्हेवाट न लावता ती जर मयत झालेली असेल तर तिची जी काही मालमत्ता आहे त्याच्यावर सर्व तिच्या मुला आणि मुलींचा समान हक्क निर्माण होतो, ही देखील बाब लक्षात घ्या.